तू म्हणालीस तसं मी पुरुषसत्ताक फॅमिलीमधनं मोठा झालो. वडील तापट होते, त्यांना राग आला की ते काय करायचे म्हणजे जेवत असतील तर ताट सरकून दिलं, भिरकावून दिलं, एखादी भाजी नाही आवडली सांगण्याची आपण म्हणतो ना की नाही आवडली दुसरं काहीतरी करून दे.
हं. बरोबर.
मला तर दुसरं काहीतरी करून दे हे स्त्रीला सांगणं सुद्धा फार क्रिमिनल वाटतं की तुम्ही आहे तो पदार्थ एक दिवस जमवून घ्या ना. जर तू नव्याण्णव वेळा जर ती तुम्हाला चांगलं करून घालते आणि एखाद्या दिवशी तिची काहीतरी मनस्थिती ठीक नसेल, इक्वल ह्युमन बिंग आहे ना तुमच्याबरोबरचे. तर पण ते तसं काय म्हणतात त्याला, पिढी दर पिढी चालत आलेलं आमच्याकडे. आणि तेव्हापासून मला असं वाटतं की मी लहान असताना माझ्यावरती त्याचे आघात झाले होते बरेच वर्ष.
हं.
त्यामुळे माझं आणि माझ्या वडिलांचं नातंसुद्धा हे होतं, ज्याचा मला आता गिल्ट वाटतो.
हं.
म्हणजे त्यांनी ह्या त्यांच्या ह्या वागण्याचं मी समर्थन नाही करत, पण त्याच्याबरोबर मग बाकीचं सगळं सुद्धा त्यांच्याबरोबर जोडून घेणं राहून गेलं माझं, की एक वॉलच तयार झाली आमच्यामध्ये.
हं.
मी माझ्या पद्धतीने यातनं उतराई व्हायला पाहिजे.
हं.
रखुमाईसारखं गाणं आता होऊ दे ग उतराई जे आहे ना, की आम्ही पिढ्यानपिढ्या बायकांना इतकं आम्ही म्हणजे शोषित आहेत इतक्या त्या, की त्यासाठी किमान आम्ही दिलगीर तरी असू शकतो. पुढे पुढची जेवढी वर्ष उरली त्या बाबतीत त्या त्या वर्षांमध्ये तुम्ही त्यांच्याशी किमान चांगलं वागू तरी शकता.
हं.
त्यातनं त्या गोष्टी आलेल्या आहेत.